ऑक्टोबर महिना सुरू झाला की चाहूल लागते ती थंडीची. मात्र ऑक्टोबर महिन्यातही आता पावसाने पुन्हा एकदा धुमाकूळ घालत शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. कळवण तालुक्यातील शेतकरी मात्र आता चांगलाच हैराण झालाय. महागाची घेतलेली बियाणे आता वाया गेली. तसेच टोमॅटोच्या पिकातही पाणी साचल्याने टोमॅटोची फुलकळी झोडून निघाली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देत सरकारने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. Star 24 Fast न्यूजचे कळवण तालुका प्रतिनिधी राजेंद्र राठोड यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
अवकाळी पावसामुळे झालेले शेतकऱ्यांचं नुकसान, कांद्याचं रोप बियाणं टाकलेले शेतकऱ्यांना, आपण शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहे ते जाणून घेऊया.
15 किलो बियाणं टाकलेलं 30,000चा. अवकाळी पावसामुळे सगळं नुकसान झालं. हे पहा, पाणीच पाणीच दिसतं. सरकारने याच्यावर काहीतरी ध्यान द्यावं बुवा असं.
नमस्कार, माझं नाव कैलास सोमनाथ भोई, राहणार सुळे. बघा, माझ्या टमाट्याचं नुकसान पूर्ण रात्रीपासून भूर अवकाळी पाऊस चालू होता. याच्यात टमाट्याला पूर्ण फुल जळून गेला आणि काहीच राहिलं नाही त्याला. आता पूर्ण टमाट्याचा करपा धावून गेला. रात्री खूप जोरजोरात पाऊस असल्यामुळे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारने याच्यावर काहीतरी दखल घ्यायला पाहिजे अशी आमची विनंती. पूर्ण कांद्याचे रोपचे नुकसान झाले. परत कांद्याला पण बाजार नाही, परत परत त्याच्यात सोयाबीनला नाही, कांद्याला नाही, परत बैलांचं वैरांचं पूर्ण नुकसान झालंय. आमचं धकून जाईल पण बैलांचं पूर्ण नुकसान झालंय. आता त्याच्यात काहीच फुलकळी राहिली नाही की काही राहिली नाही. रात्री विजांमुळे पूर्ण नाश झाला. याला दखल घ्यावी शेतकऱ्या सरकारने, आमची हीच विनंती.
अवकाळी पावसाने भरमसाठ नुकसान केलेलं आहे. सगळ्यांनी पाहावं किती म्हणजे कमीत कमी याच्यात 30,000 रुपयाचा मी बियाणं टाकलं होतं. 30,000चं बियाणं, खत, खाद्य सगळंच म्हणजे कमीत कमी 40,000 रुपये अर्धा एकर पट्टीसाठी मी टाकलं होतं, रोप टाकलं होतं. आता दुसरा वेळ झालं आहे, पावसाने इतका नुकसान केलं आहे, तर सरकारने याच्यावर लक्ष काहीतरी घालावा आणि पंचनामा काहीतरी करून आणि भरपाई शेतकऱ्यांची करून द्यावी आहे, अशी मागणी सरकारकडे आमची आहे.
करावा.
मी शेतकरी शशी बाबूलाल गांगुर्डे. मी या शेतात गव्हाचं पीक टाकलेलं आहे. सततच्या 2-3 दिवसाच्या पावसामुळं या गहू पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि मका पिकाचा चाराचा पण खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांद्याचे बी टाकल्यामुळे 2-3 दिवसाच्या पावसामुळे कांद्याचं बियाणाचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामुळे सरकारने आमच्याकडे दखल घ्यावी आणि काहीतरी नुकसान भरपाई द्यावी.
कळवण तालुक्यामध्ये अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतातील कांदा रोपं, गहू, सोयाबीन, मका, भाजीपाला, टोमॅटो पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेले भात पिके, मका, बाजरी पावसामुळे भिजल्याने शेतकरी आता हताश झालाय. सरकारने त्वरित पंचनामे करून आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली. Star 24 Fast News Rajendra Rathod, Kalwan.